नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त असा मक्याचा चिवडा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ही मी 400 ग्राम पोहे हे बघा चाळणीत ठेवलेले आहेत, चाळून घेतलेले आहे. बारीक जो कण असतो तो निघून जाण्यासाठी मी चाळून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता त्याला जो लागणारा मसाला आहे तो प्रथम करून घेऊया आणि मग बाकीची पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, मसाला करण्यासाठी बडीशेप, काळं मिरी, दालचिनी, जिरं, धणे हे आपल्याला भाजून घ्यायचे आणि मग नंतर मसाला करायला घ्यायचे. तर आधी आपण हे थोडंसं असं भाजून घेऊया, कारण कच्चं असेल ना तर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित आपण आता हे भाजून घेऊया. ती ह्या एवढ्या वस्तू आहेत त्या. हे बघा, हे 1 चमचा धणे घेतलेले आहे. जेवढं मला चिवडा करायचा आहे त्यानुसारच मी घेतलेला आहे. जास्त घेतलं तर आपलं ते परत आपल्याला ठेवून द्यावं लागणार. त्याच्यामुळे जेवढं मला लागणार आहे चिवड्याला तेवढाच मी घेतलेलं आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप, 20-25 काळं मिरी आणि थोडासा बारका आपल्याला दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आणि आता हे बारीक गॅस करून व्यवस्थित असं जास्त करपू नाही द्यायचं, फक्त जरासा ओलसरपणा असतो तो निघून जायपर्यंत बारीक गॅसवरच मी हे परतून घेते. हे बघा, छान असं आपण परतून घेतलं आहे. धने, जिरे वगैरे आणि थोडासा कलर बदलला, आपल्याला जास्त करपवायचं नाही आहे. आता गॅस बंद करून पॅनमधूनच काढून घ्यायचे लगेच. हे बघा, आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे मी थंड करून घेतलं, गरम गरम केलं तर मग नंतर एकदम हे होतं चिकचिकीत, त्याच्यामुळे थोडंसं मी हे प्लेटमध्ये टाकून थंड करून घेतलं. आता आपल्याला वाटण्यासाठी बघा, ह्यामध्ये मी ही अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चाट मसाला 1 चमचा घेतलेला आहे. हे बघा, अर्धा चमचा हिंग पावडर घेतलेली आहे, लाल तिखट मसाला मी 1च चमचा घेतलेला आहे. मी जास्त चिवडा हा तिखट करणार नाही आहे, कारण लहान थोर सगळेजण खातात. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ही साखर घेतलेली आहे. या पद्धतीमध्येच मी कधी पण कायम चिवडा करायची तर असाच मसाला वापरते. आता पण चिवडा आता हा मी दिवाळीत करत नाही, दिवाळी संपली आता चटर मटर खाण्यासाठी चिवडा करते, त्याच्यामुळे हा मी अशा पद्धतीचाच मसाला करते. तर चला आता हा मी मसाला वाटून घेते. हे बघा, आपला मसाला पण छान झालेला आहे, मस्त चव येते. तुम्ही स्वतः असंच खाऊन पण बघू शकता. हे बघा, बरोबर 1 वाटी एवढा मसाला तयार होतो आणि हा मला 500 ग्रामला किंवा 400 ग्रामला एवढा मसाला ना बस होऊन जातो, म्हणून मी ह्या वाटीमध्ये काढून तुम्हाला दाखवलं की जास्त ह्यामध्ये मसाला घालायचा नाही, एवढी वाटी 500 ग्रामला किंवा 400 ग्रामला बस होऊन जाते. तर आता हे बघा, मी मस्त मसाला केला. आता पुढची आपण प्रक्रिया करायला घेऊया.
हे बघा, आपण तेल तापत ठेवलं, एकदम जास्त नाही. पहिलं आपल्याला खोबरं भाजून घेण्यासाठी थोडं तेल गरम झालं ना काही लगेच त्यामध्ये टाकून घ्यायचे. जास्त हे लाल करायचे नाही, थोडेसे लाल करायचे. त्याच्यामध्ये मी हे घालून घेतले. हे बघा, असं असं हलवून घेतलं ना काय ते व्यवस्थित भाजले जाणार. आणि तेल थोडंसं गरम झाल्यावर घेतले, कारण जास्त तेलामध्ये खोबरं तुम्ही टाकलं तर लयच करपतात ते, म्हणून मी पहिलं हे खोबरं भाजायला घेतलं आहे. आणि आपण असं असं हलवून घ्यायचं. हे बघा मी जास्त असं करपवलं नाही, व्यवस्थित भाजून घेतलं आणि कलर सगळा एकसारखा आला. जर तुम्ही नंतर टाकलात ना लगेच खोबरं तुमचं करपलं जातं. आणि मी एकच छोटंसं वळं खोबऱ्याचं घेतलेलं आहे, तर हे आपण ताटात काढून घेऊया. हे बघा, आता घेतलेत काजू. घालायचे आवश्यक असले तर घालू शकता, तसं काय नाही. किती पण काय काय चिवड्यामध्ये तुम्ही घातलं तरी चिवडा तर हा आधीच तुम्हाला लाल दिसत असेल तर हे नाही, हे गावचे काजू आहेत, ह्याला ढेपे काजू म्हणतात. ताईनी आणि बाबूकडचे तर म्हणजे भावा बहिणीकडचे हे काजू आहे, त्याच्यामुळे तिचा तो कलर असाच आहे, खराब नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणा आधीच भाजलेले आहे, तसं नाही. हे ढेपे काजू आहेत गावचे, त्याच्यामुळे तिला आधीच त्याचा कलर होता. ह्याला पण मी जास्त असं करपवणार नाही, लाईटलीच भाजून घेणार आहे. बघा, ह्या असं चमच्यामध्ये ना मला ह्या असा वेगळा हा झारा आहे, ह्याच्यामध्ये व्यवस्थित चिवडा होतो. मी गणपतीत केलेला आणि आता करते, दिवाळीत मी केला नाही. आता दिवाळी झाल्यावर जरा चटर मटर खायला बरं. बघा कलर कसा छान एकसारखा आलाय ना. आता हे काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण मी ह्यातच भाजून घेते, बरं पडतं. हे बघा, असे असं असं हळूहळू हलवायचं. तुम्हाला पाहिजे तर चमच्याने पण वरून हलवू शकता, पण असं ह्या चमच्यामध्ये ना बरं पडतं आणि खाली पण पडत नाही. असे होलदार आहेत ना, त्याच्यामुळे खाली पण पडत नाही. असं असं व्यवस्थित असं मी भाजून घेते. हे बघा, शेंगदाणे पण आपले छान भाजले गेले, सालं सगळी निघालेली दिसतात आहे. आतमधला पण ब्राऊन कलर आला ना काय मग आपण काढून घ्यायचे. आता मी हे ताटात काढून घेते. आता मी हाताबरोबर कढीपत्ता पण भाजून घेते आणि नंतर मी मक्याचे पोहे भाजून घेणार आहे. असं मला बरं पडतं. आता बारीक गॅस केलेला शेंगदाणे काजू वगैरे भाजायला आता गॅस जरा फास्ट करते आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण हा कढीपत्ता भाजून घेऊया. हे बघा, छान असा आपला हा कढीपत्ता आहे तो मस्त कुरकुरीत झालेला आहे. कच्चा ठेवायचा नाही, कुरकुरीत झाल्यावर काढून घ्यायचा. आता हा मी काढून घेते. सर शेवटी हे बघा, आता मी हा मनुका घेतलेला आहे, मुठभर मनुका घेतलेला आहे. जास्त नाही, मी त्याला गोल गोल होईपर्यंत करणार नाही, नुसतं हे बघा जरासाच असं केलं आहे. जास्त गोल होईपर्यंत आपण गरम नाही करायचं, थोडंसंच करायचं.
आता हा मी काढला, आता आपण ताटात काढून घेते. हे बघा, हे आपण आता सगळं एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता आपण चिवडा करायला घेऊया. चिवड्याचे पोहे असतात ते तळायला घेऊया. आता हा चिवडा तळताना मी डायरेक्ट कढईमध्ये टाकते, त्या चमच्यामध्ये टाकत नाही, जेणेकरून चारी बाजूनी व्यवस्थित भाजला जातं. आता मीडियम गॅस करून हे तळून घ्यायचे आणि हे लगेच भाजले जातात आणि आपल्याला ते काढून घ्यायचे. आता हे बघा, व्यवस्थित असे भाजले गेले असे आपल्याला मग ते काढून घ्यायचे. बाजूला ताट ठेवायचं आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. हे बघा, तर एक मूठ घालून घ्यायचे आणि असे तळून घ्यायचे. आणि गॅस आता मी मीडियमच ठेवला आहे, जेणेकरून हे करपले जाणार नाही करून. आता हे बघा, छान असे तळले जातात ना, मस्त पटकन होतात. आणि हे चिवडा करायला एक नंबर सोपं आहे, त्याच्यामुळे चिवडा करायचं आणि कधी पण आपल्याला खाता येतो अशा प्रकारचा चिवडा. आणि मका हा खाण्यामध्ये पौष्टिक, सर्वांनाच माहीत आहे, त्याच्यामुळे मक्याचा चिवडा तुम्ही नक्की करा. हे बघा, आता डायरेक्ट पण हाताने असं टाकता येतात, पण जरा सांभाळून टाकायचे. हे बघा, एक मूठ टाकली ना तरी बस होऊन जातात. थोडासा गॅस थंड झाला तर पुन्हा फास्ट करायचा जरा आणि पुन्हा करून घ्यायचे, कारण हे जे पोहे आहेत ना ते व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. थोडे जाडे बारीक जाडे बारीक असतात ना, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. आता अशा पद्धतीत बघा, मी बाकीचे जे राहिलेले आहेत ना पोहे ते सर्व भाजून घेते. बघा, मस्त असा कलर आला पाहिजे आणि छान भाजले गेले. आता अशा पद्धतीमध्ये मी सर्व पोहे भाजून घेते, मग आपण मसाला वगैरे लावायला घेऊया. हे बघा, आता आपण हा गरम गरम आहे सर्व तळून घेतलेला आहे आणि गरम गरमच आपल्याला ह्यामध्ये हा मसाला मारायचा आहे. आधी तुम्ही शेंगदाणे काजू वगैरे न टाकता हे सगळा मसाला मारून घेतला ना काय व्यवस्थित त्याला मसाला लागतो. आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहे धने जिरे, आपल्याला तेलामध्ये पुन्हा भाजायची गरज लागत नाही. त्याच्यामुळे आधी तुम्ही हा मसाला असा लावून घ्यायचा आणि मग शेंगदाणे वगैरे टाकून मग पुन्हा थोडासा मसाला तो लावून घ्यायचा. आणि मी जास्त तिखट केला नाही का माहिती आहे, लहान मुलं वगैरे खातात काय, त्याच्यामुळे कमी तिखट केला. आणि हिरवी मिरची असते ना त्याचा पण करतात, मी असं कमी तिखटच केलेलं आहे. बघा, सुगंध या मसाल्याचा भारी येतो आणि खायला पण छान लागतं. आता मी मसाला व्यवस्थित लावून घेते. हे बघा, असा चिवड्याला तुम्ही मसाला लावला ना, तुम्हाला एक टिप्सच सांगते, जर तुम्ही सगळं टाकून मग मसाला लावला ना तर त्यालाच मसाला लागला जाणार आणि मग या चिवड्याच्या ना कणाकणाला मसाला लागला जाणार नाही. त्याच्यामुळे नुसता आधी चिवड्याला तुम्ही मसाला लावून घ्या आणि नंतर बाकीचे सामग्री टाकल्याच्या नंतर पुन्हा थोडा राहिलेला मसाला टाकून घ्यायचा. असं मी आजपर्यंत चिवडा करायची. फक्त माझा चिवडा विकायची त्यावेळेला त्याच्यामध्ये मी शेव बनवून घालायची आणि डाळवं घालायची, ते हे दोन पदार्थ मी यामध्ये घालत नाही. बाकी जसा बनवायची पूर्वी तसाच हा चिवडा बनवलेला आहे. तर आता ह्यामध्ये बाकीच्या वस्तू टाकून घ्या. बघा सगळा व्यवस्थित मसाला लागला गेला आहे ना, त्याच्यामुळे आधी मसाला लावून घ्यायचा आणि नंतर बाकीचं सर्व टाकायचं. हे बघा आता आपण काय करूया, हे भाजलेलं खोबरं बघा, खोबऱ्याचा कलर आपण काढताना कसा होता, भाजलं जातं ना नंतर काढल्यावर. शेंगदाणे बघा कसे ब्राऊन होते, भाजले गेले ना, व्यवस्थित भाजले जातात. काजूचा कलर बघा कसा एकसारखा आलेला आहे. काजू, मनुका जास्त असे हे करायचे नाही, फुगवून घ्यायचे नाही, दबलेले थोडे मनुका चांगले वाटतात. आणि ही कुरकुरीत अशी आहे बघा, कढीपत्ता एकदम कुरकुरीत आहे आणि कढीपत्ता हे सर्व एकत्र घालून घ्यायचं. आणि मग आपल्याला ह्यामध्ये मसाला आता हे बघा, आता असं घातल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. हा बघा आता हा उर्वरित मसाला आहे तो मी ह्यावरती सगळा घालून घेते. मला एवढा वाटी मसाला, मी साहित्य लिवेनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आपल्याला हा पुन्हा सर्व हाताने, थोडं थोडंसं गरम असलं म्हणून चालेल, पण थोडं थोडं हाताने हे करायचं, एकजीव करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हे सर्व मी आता सर्व एकजीव करून घेते. हे बघा छान असा आपला हा मक्याच्या पोह्याचा चिवडा झालेला आहे. खायला पण एकदम छान लागतो. आपण पण नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा आणि खा. हे बघा मंडळी, छान असा पोह्याचा चिवडा मी आपणास करून दाखवलेला आहे. मस्त अगदी 4-5 साहित्यामध्ये तुमचा चिवडा हा छान होऊन जातो आणि जास्त तिखट पण नाही, कमी प्रमाणामध्ये तिखट लहान मुलं पण खाऊ शकतील. आणि जर तुम्हाला हिरवी मिरचीचा वापर करून करायचा असेल, म्हणजे कमी तिखट हिरव्या मिरच्यात भेटतात त्याचा पण चिवडा छान होतो. तशा पद्धतीत केला तरी चालेल, पण खूप छान होतो. आपण पण नक्की अशा प्रकारे मसाला करून घरातल्या घरात चिवडा मसाला करून चिवडा एकदम खमंग चविष्ट असा सुगंध वास येतोय, सुगंध येतोय. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही चिवडा करून बघा, खूप छान लागतो. असं दिवाळीतच करायला पाहिजे असं नाही, अधीमधी असं आपल्या मुलांना घरात खाण्याला का शाळेतनं आले काय आले तर जरासं आपल्या वाटीमध्ये चिवडा दिला, कधी शेव बनवून दिले, अशा प्रकारे घरात तुम्ही आपल्या मुलांना बनवून देऊ शकता. नक्की अशा प्रकारे करा. जर तुम्हाला मीठ मसाला न घालता सुद्धा तुम्ही असे मक्के आणून नुसते तळून जरी भरून ठेवलात आणि मुलांना खायला दिलात तरी एक नंबर आवडीने मुलं खातील. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास मक्याचा चिवडा बनवून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण बघता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि बेल आयकॉन क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून आपणास माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि आपणास सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर नक्की अशा प्रकारे चिवडा करून पहा.